नमस्कार, मी Suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज तुम्हाला प्रश्न पडला असेल की माझ्याबरोबर या कोण आहेत, तर मी तुमची सगळ्यांची त्यांच्याशी ओळख करून देते. या सारिकाताई जाधव माझ्याकडे गेली अनेक वर्ष माझ्या घरातला स्वयंपाक त्या पूर्ण सांभाळतात आणि अतिशय अप्रतिम चव त्यांच्या हाताला आणि त्यांच्या पदार्थाला आहे. त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ त्या करतात. आणि नुकतंच मला सांगायला आनंद होतोय की त्यांनी स्वतःचा घरून बिझनेस सुरू केलेला आहे आणि तो बिझनेस म्हणजे कॅटरिंगचा बिझनेस आहे. सारिकाज रेसिपीज किंवा सारिकाज किचन या नावाने सारिका आपले पदार्थ सगळ्यांसमोर आणत असते आणि जवळजवळ 50 माणसांपर्यंतच्या ऑर्डर्स ती सक्सेसफुली हँडल करते. आणि त्याच्यामध्ये नाश्त्याचे पदार्थ असतात, जेवणातले पदार्थ म्हणजे गोड अगदी पुरणाची पोळी, गुळाची पोळी, बिर्याणी, नॉनव्हेज, व्हेज असे सगळ्या प्रकारचे पदार्थ असतात. तर या व्हिडिओच्या शेवटी किंवा आत्ता हे आम्ही बोलत असतानाच मी यांचा नंबर इथे डिस्प्ले करते, तर तुम्हाला जर कोणाला हवं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑर्डर करू शकता. तर आजच्या आपल्या एपिसोडमध्ये सारिका 3 प्रकारच्या भाकऱ्या आपल्याला करून दाखवणार आहे. तिचा भाकऱ्यांवर खूप छान हात बसलेला आहे आणि अप्रतिम भाकऱ्या ती करते. तर आता मी तिला काही प्रश्न विचारणार आहे आधी आणि तिला थोडंसं बोलतं करणार आहे. ती खूप लाजरी आहे, ती म्हणते ताई मला बोलता येत नाही, पण आज मी तिला म्हटलं नाही असं नाही करून चालणार, स्वतःविषयी सांगायला पाहिजे सगळ्यांना. तर मी तुला प्रश्न असा विचारते की तुझ्या मनामध्ये हे कधी आलं की आपण स्वतःचा बिझनेस सुरू करा?
नाही, बिझनेस हे माझं पहिल्यापासूनच स्वप्न आहे.
वाह, क्या बात है,
पहिल्यापासून मला स्वतःचा बिझनेस हे माझं अगदी मनापासून स्वप्न आहे.
वा
पण ते हळूहळू मी काम करत करत ते अगदी सत्यात आणले आतापर्यंत.
वा. आणि मला हे सांगायला आवडेल की या सगळ्याच्या भरोशावर तिने स्वतःचा फ्लॅटसुद्धा घेतलेला आहे, स्वतःचं घर घेतलेलं आहे. ही छोटी गोष्ट नाही, हे सगळी कष्टाची कामं असतात. बऱ्याच घरांमध्ये ती कामं करते आणि ती स्वयंपाकाची कामं म्हणजे आम्ही सिंगल हँडेडली ती घर सांभाळत असल्यामुळे आम्ही बाहेर जाऊन आमची पण कामं करू शकतो. तर मला तुला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या सारिकाज किचनच्या अंतर्गत तू कुठले कुठले पदार्थ करते?
मी पुरणपोळी, मोदक, पावभाजी, उकडीचे मोदक, हो, पावभाजी, पुलाव असे म्हणजे ज्यांना काही पदार्थ आवडत असेल ते बनवून देते.
उकडीचे मोदक, पावभाजी, हां, अच्छा, म्हणजे इडली सांबार, पोहे, उपमा, हां, आणि बिर्याणी वगैरे पण व्हेज नॉनव्हेज दोन्ही कर.
इडली सांबार, पोहे, उपमा, पराठे. हो हो, व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण.
अच्छा, आज आपण ज्या भाकऱ्या तू आम्हाला करून दाखवणार आहेस किंवा आपण ज्या करणार आहोत त्या कुठल्या प्रकारच्या भाकऱ्या?
मी आज तांदळाची, ज्वारीची आणि बाजरीची भाकरी बनवणार आहे. 3 प्रकारच्या भाकरी बनवणार.
वा वा, हां, मला तुम्हाला हे सांगायला आवडेल की आता मिलेट्सचं एक अनन्यसाधारण महत्त्व आपल्या आहारामध्ये निर्माण झालेलं आहे आणि ते सगळ्यांना समजलेलं आहे, त्याचं महत्त्व कळलेलं आहे. तर भाकऱ्या या मिलेट्सपासून बनतात, म्हणजे बाजरी, ज्वारी किंवा तांदूळाची भाकरीसुद्धा ती दाखवणार आहे. या आरोग्याला अतिशय हेल्दी असतात, त्याच्यामध्ये फायबर भरपूर असतं आणि ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांनी तर भाकरी खायलाच पाहिजे. तर आता आपण त्या भाकऱ्या सारिका कशा करते त्या बघूया.
तर हे गरम पाणी घेतलंस का तू?
हो, थोडं गरम पाणी का तर भाकरी मऊ होती तांदळाची ना म्हणून.
हां, अच्छा. हे मला सगळ्या आपल्या बघणाऱ्यांना सांगायचं आहे, तिची पद्धत जी आहे त्याप्रमाणे ती दाखवते. तिने तांदूळाची पिठी घेतली आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी घालून ती ती पिठी मळून घेते. तू याच्यात मीठ वगैरे काही घातलंस का? नाही ना, नुसतीच.
नाही, मीठ नाही घातलं.
ओके. कितपत पाणी घालायचं याच्यामध्ये?
आपला गोळा होईना असा भाकरीचं मळून आलं पाहिजे असं.
हां, अच्छा. तू हे भाकरी करायला कोणाकडून शिकलीस?
मी माझ्या आजीकडून शिकले.
हो का?
मी चौथीत असल्यापासून भाकरी करते.
अरे वा, इतक्या लहानपणापासून?
हो, इतक्या लहानपणापासून. 9 माणसाचं कुटुंब असल्यामुळं आमचं ना, मला 10-12 भाकरी बनवायला लागायच्या.
हां. अरे बापरे. <laughs> रोज बनवायचीस मग?
हो, रोज बनवायचे.
अच्छा
रोज म्हणजे शाळेतून आलं की संध्याकाळी माझ्याकडे स्वयंपाक असायचा.
अच्छा. सगळा स्वयंपाक?
त्याच्यामुळे हो.
बापरे. आणि तुम्ही गावाकडे राहायचे का मग?
हो, गावाकडे.
अच्छा, कुठल्या गावाला?
दौंड.
दौंडला. ओके. आणि मग तू सगळ्यात मोठी का घरामध्ये?
हो, मी सगळ्यात मोठी आणि मग बाकीची आम्ही चौघी बहिणी आहे, 2 भाऊ आहे.
अच्छा. आता हे मळून घेतलंस का हे छान? म्हणजे जितकं चांगलं मळल्या जाईल तेवढी भाकरी चांगली येते.
तेवढी भाकरी छान येते.
आता याच्यासाठी तू पीठ कुठलं वापरणार, म्हणजे याला लावायला? तांदूळाचीच पिठी लावणार.
तांदळाचं, हो, तांदळाचीच पिठी.
ओके. पोळी करणं एक वेळ सोपं आहे, पण भाकरी करणं हे एक कष्टाचं काम आहे, हे खरंच दिसतंय. वा, कशी बरोबर वाढतीये ती भाकरी छान. ॲक्च्युली खूप जणांना ही भाकरी उचलून तव्यावर टाकणं याचं एक टेन्शन येतं, पण तो एक सवयीचा भाग आहे. आणि तिची भाकरी बघा किती छान झाली आहे. त्याच्यावरून तिने छान पाणी लावलं आहे. आता तवा तापलेला आहे, आता ती भाजणार आहे.
आता हे उलटली आहे तिने, कारण खूप लोकांना भाकरी तव्यावर टाकण्याचं टेन्शन येतं.
टाकण्याचं येतच नाही टाकता, तुटते नाही जास्त.
हां, म्हणजे हां, तुटते ती. आता ही एकदा उलटवलीस का तू?
हो, एकदा उलट नाही, आता हे करायची आणि ते ह्याच्यावर गॅसवर भाजायची.
आता परत उलटवायची असते का?
काही जण गॅसवर भाजत नाहीत, काही जण तव्यावरच भाजतात.
अच्छा. तव्यावरच उलटून भाजतात किंवा काही जण नुसत्या गॅसवर भाजतात.
हो, नुसत्या गॅसवर भाजतात.
मग तू नुसत्या गॅसवर भाजतेस का?
हो, मी तव्यावर गॅसवर दोन्हीवर पण भाजते.
अच्छा. चुलीवर करताना काही वेगळी पद्धत असते का?
चुलीवर खाली ते कोळशात भाजलेली भाकरी आणखी खरपूस होती.
अच्छा, जास्ती चांगली होते.
<laughs> जास्त चांगली होती.
बरं, म्हणजे त्याला एक असा बार्बेक्यू <laughs> असा खमंग, त्याचा खमंगपणा वाढतो.
हो. हो.
अच्छा. पण आता आपल्याकडे चूल नसल्यामुळे आपल्याला गॅसवरच ती करायची असते. उलटणं घेऊनच तू भाजतेस, तुला चिमट्याची गरज वाटत नाही?
हं, हं.
ओ my God, <laughs> क्या बात है, मस्त फुगली आहे टम्म, सुंदर सुंदर. आता ही भाकरी झाली आहे ना?
हो.
आता ही काढ प्लेटवर.
भाकरी फुगली की भाकरी झाली.
हां, आता दुसरी भाकरी तू कुठली दाखवणार आहेस?
ज्वारीची.
हां, आता ही साध्या पाण्याने भिजवायची की गरम पाण्याने?
नाही, ह्याच्यातही थोडं नॉर्मल गरम पाणी घेतलं तरी चालतं.
म्हणजे त्यांनी सॉफ्ट येते का भाकरी?
हो, सॉफ्ट येते, म्हणजे अगदी ज्याला मऊ खायची, वयस्कर माणसं आहेत त्यांना पण चावायला हे नाही,
हां, बरं बरं. वा.
म्हणून थोडं गरम पाणी घेतलं की मऊ भाकरी होती.
आणि बाजारात जे मला तुला असं विचारायचं आहे की बाजारात जी पिठं मिळतात भाकऱ्यांसाठीची, ती चांगली असतात का, की आपण दळूनच आणलेली चांगली असतात?
हो. आपण दळून आणलेली आहे ना सगळ्यात जास्त चांगली.
अच्छा, म्हणजे त्याचा कस चांगला असतो.
कच चांगला असतो.
अच्छा. बाजारातली आणलेली थोडी कडक भाकरी होण्याची शक्यता.
कडक भाकरी होती. हो.
अच्छा. मग तू ऑर्डर्समध्ये भाकऱ्या पण करून देतेस?
हो.
अरे वा.
माझ्याकडं 25-30 भाकरींची ऑर्डर असते रोज.
रोज? वा, क्या बात है.
60-70 चपाती, भाकरी.
अच्छा, क्या बात है. एवढं सगळं घरातलं काम सांभाळून, तुझ्या घरातलं काम सांभाळून, आमच्या घरांमधली कामं सांभाळून तू हे सगळं करतेस.
हो, मी 11पर्यंत म्हणजे इकडची कामं करते.
कमाल आहे. हां. हां.
11 नंतर 1:30पर्यंत डबे, म्हणजे 1:30पर्यंत डबे त्यांना पोच करते.
हां. अच्छा.
आजकाल भाकरीची पण मशीन आहे.
भाकरीची मशीन असते?
हो, भाकरीची मशीन आहे, पण ज्यावेळेस घरातल्या बाईचे बांगडीचे ठसे भाकरी उमटले पाहिजेत, त्या भाकरीला वेगळीच चव.
हां. <chuckles> अरे क्या बात है! वा वा वा, या वाक्याला फार महत्व आहे.
हो.
<chuckles> आता ही तव्यावर टाकते. म्हणजे पिठाची साईड तू वर केलीस.
हो.
पाणी लावल्यामुळे काय होतं?
का तर ते वरच्या भागाला, ते खालच्या भागाला पीठ लागलेलं असतं ना, नाही पाणी लावलं की ते पीठ तसंच दिसतं.
हां हां हां, अच्छा अच्छा, म्हणजे ते त्याच्यात मिळून येण्यासाठी आपण पाणी लावतो.
हो.
आता ही उलटली. छान, वा, गोल झाली आहे अगदी आणि कडा अजिबात फाटलेल्या नाही आहेत. छान सॉफ्ट होईल असं वाटतंय.
होय. कितीतरी वर्षाचं रुटीन घेते.
<chuckles> आईचा, आजीचा आणि सारिकाचा चटके खाल्लेला हात हा फार महत्त्वाचा आहे.
हो. हो. हो ना.
त्या चटक्यांमधूनच अनुभव येतो आणि तो पदार्थ परफेक्ट होतो. बरोबर.
माझी मनगट आहे ना छोटी होती, मला इतक्या लोकांचं पीठ भिजवायला चालत नव्हतं, जमतच नसायचं.
हां हां,
मग माझी आजी आहे ना, आजीला माझ्या दिसत नव्हतं तरी आजी माझी पीठ मळून द्यायची.
मळून द्यायची आणि मग तू भाकऱ्या थापायच्या.
हां. आणि मग मी भाकरी थापायची.
वा वा, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, दुसऱ्या पिढीकडून तिसऱ्या पिढीकडे.
हो, म्हणजे मी माझ्या आजीकडून आहे ना भरपूर काही शिकलेली, आईपेक्षा आजीकडून.
वा, अच्छा, वा वा, मस्त फुगतीये. ही अशी आपली दुसरी ज्वारीची भाकरी सारिकानी केलेली आहे. आता ही बाजरीची करतेस का तू?
हो, आता मी बाजरीची करते.
थंडीच्या दिवसात जास्ती बाजरीची चांगली असते.
थंडीच्या दिवसात बाजरीची चांगली असते जास्त. हो.
मग तू त्याला काय काय त्याच्यात मीठ वगैरे घालतेस का?
चवीसाठी आहे ना चिमूटभर मीठ घातलं की आणखी चव छान येते.
अच्छा, आणि तीळ तू घेतलेस तर तीळ त्याच्यावरून लावायचे का?
हो, वरून लावणार. हो.
त्याच्यासाठी साधं घेतलंय की गरम?
नाही, साधं पाणी घेत.
साधं पाणी घेतलं. तू ऑर्डरमध्ये भाकरीबरोबर काय काय देतेस मग?
नॉनव्हेज असलं ना की भाकरी जास्त चालतात.
अच्छा, नॉनव्हेजमध्ये काय काय असतं मग?
नॉनव्हेजमध्ये सुक्कं चिकन, चिकन रस्सा असं मी बनवून देते.
वा, ओके. आणि व्हेजमध्ये काय पिठलं वगैरे, वांग्याची भाजी भरीत?
हो, वांग्याचं भरीत, पिठलं हे असलं ना की मग भाकरी घेतात.
अच्छा,
आता भोगीची याची भाजी बनवली होती, तशा भाज्या असल्या.
हां, भोगीची भाजी म्हणजे सगळ्या मिक्स भाज्यांची.
हो, मिक्स भाज्या तशा असल्या की मग भाकरी घेता.
हां, बरोबर. तुझ्या मुलीला पण तू शिकवलीस मग भाकरी करायला?
हो, माझ्या मुलीला भाकरी येतात.
मग आता मला कधी शिकवणार?
<laughs> तुम्ही तर इतक्या हुशार आहे, एक गोष्ट नाही आली म्हणून काय फरक पडला.
<laughs> नाही, पण मला शिकायची आहे, मला
उलट तुमच्याकडून मला काय काय शिकायला मिळालं नवीन नवीन.
<laughs> मला हे सगळ्यांना सांगायला आवडेल की सारिका ह्या ज्या मी रेसिपीज करते याच्यासाठीची जी पूर्वतयारी असते, बऱ्याच गोष्टी निवडणं, भाज्या चिरणं किंवा त्याच्यासाठी जी पूर्वतयारी, ती सारिका आदल्या दिवशी मला खूप मदत करते. वाह, छान मळला गेलाय पीठ.
हम्म. पीठ छान मळलं तर चांगली भाकरी येते.
येस. आता हे तीळ टाकलेस का तू?
हम्म.
आणि मग हे असे दाबायचे त्याच्यावर. वाह, खूप छान झाले, गोल एकदम पातळ.
हो, पातळ भाकरी झाल्या.
वा, ते तीळ पण छान भाजले गेले त्याच्यात.
हो.
खूप छान फुगते. अशा ह्या तिन्ही भाकऱ्या, ही तांदूळाची आहे, ही ज्वारीची आहे आणि ही बाजरीची आहे, सारिकानी तयार केलेल्या आहे. तुला कसा वाटला हा एक्सपिरियन्स?
आता छान वाटलं, पण हे सगळं आहे ना तुमच्यामुळे मला शक्य झालं.
<laughs> मी तुला असं सजेस्ट करेन की तू स्वतःचे व्हिडिओज करत जा. तू एवढं बिझनेस करतेस, घरी एवढे पदार्थ बनत असतात आणि लोकांना हे पाहायला आवडतं खूप.
हो ना. आवडतं पण आहे ना, ते कॅमेरा समोर येण्याचं डेअरिंग नाही ना, त्याच्यामुळं.
काही नाही, आता तू इतकी छान बोलतेस आणि आज इतक्या सुंदर भाकरी तिने केलेल्या आहेत.
<laughs> ताई खरं म्हणजे आहे ना, सपोर्ट करायला आहे ना अगदी खंबीर असतात मागे.
<laughs> ते तर असायलाच पाहिजे ना.
आणि आपण कसं आहे ना, ज्यांच्या सहवासात राहतो त्याच्यात आहे ना आपण आणखी खंबीर बनतो.
तर मला माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सना सांगायला आवडेल की ही अशी आणि अशा अनेक डिशेस मी आता तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.